ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेत कर्नाळकडे निघालेले सत्तर वर्षीय सायकलस्वार चंद्रकांत धर्मांना फुलारी राहणार कर्नाळ यांचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी कर्नाळमधील शिवतेज सुहास सावंत वय सत्तावीस यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालक गणेश गडद राहणार नांद्रे यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी सकाळी आठ वाजताच्या सुमारास कर्नाळ ते सांगली जाणाऱ्या रोडवर विनोद शिवाजी पवार यांच्या घराच्या समोर सांगलीच्या बाजूकडून ट्रॅक्टर चालक गणेश गडद हा अर्जुन ट्रॅक्टर एम एच दहा डी व्ही सोळा सदुसष्ट याला एक ऊस वाहतुकीची अंगद गाडी आणि एक डम्पिंग ट्रॉली जोडून सांगलीकडून कर्नाळकडे भरधाव वेगाने निघाला होता. त्याच्यासमोर कर्नाळकडे जाणारे सायकलस्वार मयत चंद्रकांत धर्मांना फुलारी यांना त्याने पाठीमागून जोरात ट्रॉलीची धडक दिली. या अपघातात चंद्रकांत फुलारी हे सायकलसह रस्त्यावर पडले. त्यांच्या पोटावरून चाक जाऊन ते गंभीर जखमी झाले असून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून ट्रॅक्टर चालक गणेश गडद याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.